दिल्ली विधानसभा निवडणुकीपूर्वी भाजपला मोठा झटका बसलाय. कुसुमलता आणि त्यांचे पती रमेश पहलवान यांचं आम आदमी पार्टीत प्रवेश झालाय. अरविंद केजरीवाल यांनी या दोघांचंही स्वागत केलं. पंजाबचे डीजीपी आणि गृह मंत्रालयाचे संचालक यांनी खनौरी सीमेवर वीस दिवसांपासून उपोषण करत असलेले शेतकरी नेते जगजीत सिंग डल्लेवाल यांची भेट घेतली. शेतकऱ्यांच्या मागण्यांची यादी घेण्यात आली. गृह मंत्रालयाच्या अधिकाऱ्याची माहिती. गृहमंत्री अमित शहा यांचा छत्तीसगडमध्ये सध्या दौरा सुरू आहे. नक्षलवाद्यांविरोधातील कारवाईबाबत ते बैठक घेणार आहेत. दिल्लीतील दयालपूर येथील रस्त्यावर भीषण अपघात झालाय. भरधाव वेगात आलेल्या कारनं तिघांना चिरडलंय. या अपघातात एकाचा मृत्यू झालाय. या घटनेत कार चालकाला पोलिसांनी अटक केली आहे. अतुल सुभाष आत्महत्या प्रकरणी तिघांना अटक करण्यात आली आहे. अतुल सुभाष याची पत्नी निकिता सिंघानिया, सासू निशा सिंघानिया आणि मेहुणा अनुराग सिंघानिया यांना अटक करण्यात आली आहे. राजस्थानमध्ये सध्या कडाक्याची थंडी पडली आहे. राजस्थानमध्ये अनेक ठिकाणी बर्फवृष्टी सुद्धा झाली आहे. त्याचबरोबर शहरी भागातही किमान तापमान दोन अंशापेक्षा कमी आहे. अनेक ठिकाणी बर्फ साचतोय. लष्कराने जम्मू काश्मीरमधील रियासी येथे दहशतवाद्यांच्या एका अड्ड्याचा पर्दाफाश केलाय आणि शस्त्रांचा मोठा साठा जप्तही केलाय. त्याचवेळी सीमेजवळ एक पाकिस्तानी ड्रोन पकडले गेले. त्यात चारशे पंच्याण्णव ग्रॅम ड्रग्सही होते. देवेंद्र फडणवीस सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार आज दुपारी चार वाजता होणार. नागपुरात तेहतीस वर्षानंतर शपथविधी पार पडणार. रवींद्र चव्हाण महाराष्ट्रामध्ये भाजपचे अध्यक्ष होऊ शकतात, सूत्रांची माहिती. मणिपूरमध्ये पुन्हा हिंसाचार भडकलाय. बिहारमधील दोन मजुरांची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली आहे, तर एक दहशतवादीही मारला गेलाय. पश्चिम बंगालची राजधानी कोलकाता येथून धक्कादायक घटना समोर आली आहे. कचऱ्याच्या ढिगाऱ्यात महिलेचे छिन्न विच्छिन्न शिर सापडलेत. चोवीस तासांमध्येच महिलेच्या मेहुण्याला तिच्या हत्येप्रकरणी अटक करण्यात आली आहे. महिलेनं आपल्या मेहुण्यासोबत शारीरिक संबंध ठेवण्यास नकार दिल्याने त्यानं आपल्या मेहुणीची हत्या केली. अशाच बातम्यांसाठी पहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.